नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. दर्शक हो, माढा विधानसभा मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस वेगवेगळे ट्विस्ट बघायला मिळतात. खरं तर माढ्याची विधानसभा यंदाही ऊस दरावरती होईल अशी चर्चा संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये आहे. कारण विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार रुपयाचा दर जाहीर केला आहे आणि त्यालाच प्रत्युत्तर देताना बबनदादा शिंदे यांनी अभिजित पाटीलपेक्षा म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये जो साखर कारखाना दर देईल त्याच्यापेक्षा माझा एक रुपया दर जास्त असेल असं बबनदादा शिंदे यांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवलं आहे. आणि आज त्याला प्रत्युत्तर देताना अभिजित पाटील यांनी सुद्धा एक रुपयाचा दर न चढवता मी तुमच्यापेक्षा दोन रुपयाचा दर जास्त देईल असं अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखान्यावरती असल्या सभेदरम्यान बोलून दाखवलं. पहा नेमकं काय म्हणले अभिजित पाटील.
ऑक्टोबरला ऊस तोडला आणि पंधरा नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? एक टक्का तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली तीनशे साठ, तीन हजार दिलं तीनशे साठ झालं, आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही. तर हे काय सांगते ती तीच कळत नाही. ते देऊ शकतो नाही साडेतीन? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन म्हणल्यावर ही म्हणती ती चार हजार, पाच हजार, आठ हजार काय म्हणलीच नाही ती. ही काय म्हणली एक रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा रेसच खेळायची आहे ना. आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा. गेल्या वर्षी त्यांनी दिला अठ्ठावीसशे.